नमस्कार, मी पत्रकार अनिल देशपांडे. 26 टीएमसी मुळा धरणाच्या क्षमतेत वाढ होण्याच्या दृष्टीनं त्यातील गाळ काढला जाईल. धरणाच्या उजव्या व डाव्या कालव्याच्या नूतनीकरणासाठी 100 कोटीच्या प्रस्तावाला मान्यता दिली जाईल. तसेच त्याच्या वक्राकार दरवाजाची फ्लॉपनं उंची वाढवण्याच्या प्रस्तावाबाबत याआधी काय झालं याबाबत विचार केला जाईल. तसेच मुळा धरणाच्या लाभक्षेत्रातील पाणी वाटप संस्था रद्द करण्याचाही शासन विचार करेल. अशा पद्धतीचं सूतोवाच राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी राहुरीत केले. त्यांच्या सत्कार समारंभात व आमदार शिवाजी कर्डिले व राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सत्कार समारंभात नामदार राधाकृष्ण विखे पाटील बोलत होते. त्यांच्या लाभक्षेत्रातील या लाभदायी घोषणेमुळे लाभक्षेत्रामध्ये समाधानाचं वातावरण पसरलेलं आहे. मुळा धरणाच्या फ्लॉपची उंची वाढवण्याच्या प्रस्तावाबाबत 2007 मध्ये हा प्रस्ताव शासन दरबारी पाठविला गेला होता. त्यावेळेस राज्यामध्ये काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या आघाडीचं सरकार कार्यरत होतं. भारतीय जनता पक्षाचे तत्कालीन आमदार चंद्रशेखर पाटील कदम यांनी जलसंपदा मंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पाटील पवार यांची भेट घेतली व या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. त्यावेळेसच्या शासनानं या प्रस्तावाला तत्वतः मंजुरी दिली होती. पण राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष व आदिवासी विकास मंत्री मधुकररावजी पिचड यांनी या प्रस्तावाला ठामपणे विरोध केला. त्यांच्या समोर त्यांच्या मतदारसंघातील हित हे अधिक प्राधान्याचं होतं. या त्यांच्या उघड विरोधामुळं लाभक्षेत्रातील प्रस्तावित पिंपळगाव खांड धरणाला लगेचच मंजुरी मिळाली आणि त्वरित त्याचं कामही सुरू झालं. त्याचं भूमिपूजनही तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं होतं. अवघा 600 दशलक्ष घनफूट म्हणजे जेमतेम अर्धा टीएमसी धरणाच्या या क्षमतेच्या या धरणासाठी जवळपास 115 कोटी रुपयाचा खर्च त्यावेळेस राज्य शासनानं मंजूर केला होता. राज्यातील वक्राकार अस्तित्वात असलेल्या धरणांपैकी वक्राकार दरवाजांचे फ्लॉपने उंची वाढवून त्याच्या धरणाच्या पाणी साठवण क्षमतेमध्ये वाढ करण्याचे 52 प्रस्ताव त्यावेळेसच्या पाटबंधारे अर्थात जलसंपदा मंत्रालयानं तयार केलेले होते. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातल्या मुळशी व अन्य काही धरणांचा समावेश होता? तर त्यामध्ये गोदावरी खोऱ्यातील नगर जिल्ह्यातील ज्ञानेश्वर सागर अर्थात मुळा जलाशयाचा समावेश होता. मुळा धरणाच्या वक्राकार दरवाजाची उंची 0.90 मीटरनं वाढवल्यामुळं धरणाच्या पाणी साठवण क्षमतेमध्ये 1.75 TMCची वाढ होणार होती. ज्यावेळेस सुरुवातीला हा प्रस्ताव तयार केला त्यावेळेस त्याची किंमत अवघी 25 ते 30 लाख रुपयापर्यंत होती. परंतु शासनाच्या विविध पातळ्यावरती प्रवास करत करत ज्यावेळेस हा प्रस्ताव थेट मंत्रालयात गेला त्यावेळेस त्याची किंमत साधारण 5 कोटी रुपये होती. म्हणजे 5 कोटी रुपये खर्चामध्ये मुळा धरणाच्या साठवण क्षमतेमध्ये 1.75 TMCची वाढ होणार होती. विशेष म्हणजे यासाठी कुठलंही नवीन भूसंपादन करावं लागणार नव्हतं, हे यात सगळ्यात महत्त्वाचं होतं. या पद्धतीनं वक्राकार पद्धतीच्या दरवाजाचे उंची वाढवण्याच्या प्रस्तावात केवळ एक वर्षामध्ये हे काम पूर्ण होणार होतं. यासाठी नव्यानं कुठलंही भूसंपादन करावं लागणार नव्हतं. 26 TMCच्या धरणाची जेव्हा ते पूर्ण क्षमतेनं भरतं तेव्हा त्याची पाणी पातळी ही 1815 फूट पर्यंत असते, तर 1812 फूट पर्यंत असते, तर त्याची पूर पातळी ही 1815 फूट पर्यंत असते. म्हणजे 26,000 दशलक्ष घनफूट क्षमतेचं धरण जेव्हा पूर्ण क्षमतेनं भरतं त्यामध्येही 24 तास 2 लाख क्युसेक्स ने सोडता येईल, म्हणजे जवळजवळ 2 TMC पाणी 24 तास साठवता येऊ शकेल अशा पद्धतीची भूसंपादन त्यावेळेस झालेलं आहे. म्हणजे धरणाची पाणी पातळी 1815 फूट पर्यंत जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत भूसंपादन प्रत्यक्षामध्ये त्यावेळेस झालेलं आहे. म्हणजे नव्यानं कुठल्याही प्रत्यक्षामध्ये याचा आजपर्यंत कधीही प्रत्यक्षात वापर झालेला नाही. मुळा धरण हे मोरवाडीला धरण होणार होतं, पण 34-32 हजार दशलक्ष घनफूट या क्षमतेच्या या धरणासाठी जितक्या पाणी पातळी जाते, लांबपर्यंत जाते, तिथपर्यंत भूसंपादन झालेलं होतं. म्हणजे या 32,000च्या ऐवजी 34,000 दशलक्ष घनफूट पाणी साठवण होऊ शकेल असं 13,200 एकर क्षेत्र देखील ऑलरेडी प्रत्यक्षामध्ये भूसंपादन झालेलं होतं. त्यामुळं धरणाच्या पाणी पातळीमध्ये दरवाजाच्या वक्राकार दरवाजाच्या पद्धतीत वाढ केल्यामुळे कुठल्याही पद्धतीनं नव्यानं भूसंपादन करावं लागणार नव्हतं. पुणे जिल्ह्यातल्या मुळशी धरणाच्या प्रस्तावात हाही याच पद्धतीनं तयार करण्यात आलेला होता आणि त्यावेळेस त्या धरणाचं काम पूर्ण होऊन प्रस्तावाची अंमलबजावणी होऊन अवघ्या वर्ष दोन वर्षभरामध्ये मुळशी धरणाच्या पाणी साठवण क्षमतेमध्ये 6 TMCनं वाढ झालेली होती. आज लाभक्षेत्रामध्ये 2 TMCचं किंवा 1.75 TMCचं नवीन धरण बांधायचं झालं तर जवळपास 400 ते 450 कोटी रुपयाचा खर्च येऊ शकतो. नव्यानं भूसंपादन करावं लागू शकतं. या उलट 1.75 TMC मध्ये वाढ होण्यासाठी आज किमती वाढली असेल हे जरी गृहीत धरलं तर जास्तीत जास्त 20 ते 25 कोटी रुपयापर्यंत केवळ 1.75 TMCचं धरण ची साठवण क्षमता वाढवू शकते. खरं म्हणजे वक्राकार 11 दरवाजाची पॉइंट 90 मीटरनं जलाशयाची उंची त्यामुळे फक्त 3 फुटांनी वाढणार होती. जवळपास त्यातली आर्थिक व्यवहार्यता लक्षात घेतल्यास हे धरण हा पर्याय खरं म्हणजे लगेचच अंमलात आणणं गरजेचं होतं. मात्र राजकीय हेतून त्यास त्यावेळेस विरोध करण्यात आला. मुळा धरणातील गाळ काढला जाईल अशा स्वरूपाचं सुतोवाचही मंत्री महोदय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या समारंभात केलं. मुळा धरणाच्या जलाशयामध्ये गाळ काढण्यासंदर्भातल्या समितीनं तशा स्वरूपाची शिफारसही केली होती. त्याबाबतच्या प्रक्रियाही निघाल्या होत्या. त्या निविदा प्रक्रियेला शासनानं त्यात संदिग्धता असल्यामुळे स्थगिती दिली व फेरनिविदा प्रक्रिया सुरू केली. मुळा जलाशयात मुळा धरणातून जेव्हा नदीपात्रामध्ये पाणी सोडलं जातं तेव्हा त्यामध्ये वाळूचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं. त्या तुलनेमध्ये गाळ किंवा गाळ मिश्रित पाणी हे खूप कमी प्रमाणामध्ये असतं. राज्यातील 5 धरणांच्या जलाशयातील गाळ काढण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. त्यात मुळा धरणाचा देखील समावेश आहे. गाळाबरोबरच मोठ्या प्रमाणात वाळू देखील या काढली जाऊ शकते आणि वाळू काढल्यामुळे पर्यावरणाचा संरक्षणाचा देखील प्रश्न निर्माण होऊ शकतो. खरोखरच गाळ काढला जाणार की गाळाबरोबर वाळू काढणं हे अधिक लक्ष आहे की काय, अशा स्वरूपाची शंका देखील याबाबत पर्यावरण तज्ज्ञ विचारत आहेत. त्यामुळं गाळ काढून साठवण क्षमता वाढेलच की काय याविषयी देखील शंका निर्माण होते. कारण 26,000 दशलक्ष घनफूट क्षमतेचं धरण जेव्हा पूर्ण क्षमतेनं भरलं जातं त्यापैकी 21,500 TMC पाणी हे सिंचनासाठी उपलब्ध होत असतं. म्हणजे 4,500 दशलक्ष घनफूट म्हणजे 4.5 TMC पाणी साठा हा मृत समजला जातो, जो सिंचनासाठी फार क्वचित किंबहुना तो फारसा वापरता येत नाही. त्यामुळं आणि त्याच्या खाली धरणातील गाळ आणि वाळू असणार आहे. त्यामुळं वाळू काढल्याबरोबरच गाळ काढण्याबरोबरच वाळू देखील मोठ्या प्रमाणावर निघू शकते आणि त्यामध्ये खरोखरच पाणी साठवण क्षमता वाढेलच की काय याबाबत तज्ज्ञ शंका व्यक्त करीत आहेत. या उलट मात्र प्रत्यक्षामध्ये 11 दरवाजांची उंची, वक्राकार दरवाजांची उंची फ्लॉप जोडून वाढल्यामुळं अवघ्या 15 ते 20 कोटी रुपयामध्ये धरणाच्या पाणी साठवण क्षमतेमध्ये 1.75 टीएमसीने वाढ होऊ शकते. माजी आमदार चंद्रशेखर पाटील कदम यांनी मंत्री महोदयांच्या या घोषणेचं स्वागत केलं आणि राज्याच्या जिल्ह्याच्या हिताच्या दृष्टीनं या प्रस्तावाची त्वरित लवकरात लवकर अंमलबजावणी होईल अशा स्वरूपाची अपेक्षा व्यक्त केली आहे. पाणी एक राष्ट्रीय संपत्ती आहे आणि अवघ्या 15 ते 20 कोटी रुपयामध्ये जर 1.75 टीएमसी पाणी साठा क्षमता वाढणार असेल तर तो पर्याय अधिकच आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य ठरणार आहे. त्याची अंमलबजावणी लाभ होईल याकडं लाभ क्षेत्राचं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नमस्कार. आमचा हा प्रयत्न आपल्याला निश्चितपणे आवडला असेल तर आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.